नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील गुरुकुल हायस्कूलच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने निघाल्या दिंडीची व वृक्षारोपणाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
मावळ तालुक्यातील मोक्याच्या ठिकाणी आई Ekvira pure veg family restaurant. आमची खासियत शुद्ध जैन थाली, गुजराती थाली, पंजाबी थाली, मुंबई स्पेशल पावभाजी, तवा पुलाव, व्हेज चायनीज सेंटर, 100% शुद्ध शाकाहारी हो आणि घरपोच सुविधाही उपलब्ध. लग्न व इतर समारंभासाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. त्याचप्रमाणे कैलासा रेसिडेन्सी, राहण्याची उत्तम सोय, AC, non AC rooms उपलब्ध. आमचा पत्ता कार्ला फाटाजवळ, जुना मुंबई पुणे रोड, कार्ला. संपर्क 7977986364. आई Ekvira pure veg family restaurant.
लोणावळ्यातील गुरुकुल हायस्कूलमध्ये नुकतीच आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढण्यात आली होती व या निमित्ताने विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणही केले. आषाढी एकादशीचे औचित्य साधून गुरुकुल शाळेत पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तुंगारली गावातून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. पालखीचे आगमन शाळेत आल्यावर गुरुकुलचे माजी मुख्याध्यापक बापूलाल तारे व विद्यमान मुख्याध्यापक बयाजीराव खुरंगे यांनी ग्रंथपूजा व विठ्ठल रखुमाईची पूजा केली. याप्रसंगी शिक्षक व मुलींनी फुगड्या व पारंपरिक खेळ सादर केले. नंतर मुलांनी व शिक्षकांनी भजन, अभंग, भारूड, गवळणी यावेळी सादर केल्या. दीपक मावकर व राजाराम चावडे यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. तसंच रंगनाथ वरे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत NCC scout गाईडच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.